शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील क्रीडा, शैक्षणिक, आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांनी उपस्थित राहून दिल्या शुभेच्छा.
भाऊ अभिष्ट चिंतन वा आयुष्यमान. शिवसेनेचे नेते आपण, हिंदुत्वाचे करता रक्षण. एकनाथजी भाऊजी दिसले हाती धनुष्यबाण. देव देश धर्म आणि देवासाठी जो उठी ते असते पोटी. पवित्र तुमची राष्ट्रभक्ती सत्य आणि महान. तळागाळातील दीन दुबळे जन त्यांचे सारथी होऊन आपण जनहिताचा रथ टाकता म्हणून तुम्ही सन्मान. वीर समस्त तुमचे साथी, रात्रंदिन ते तुम्हा सोबती. अजात शत्रू संघर्ष योद्धा कृष्णामाई सूत महान. आणि सारंगजी मित्र आमुचे विश्वासू ते तुमचे सच्चे. खंदे पाठीराखे तुमचे अलिया आम्हा जान. अजून कितीतरी तुमचे जीवापट मित्र आणि जीवलग मित्र जणू वाटते सख्खे नातलग.